दहावीर महाराजांच्या चरणी नतमस्तक आहे महाराष्ट्राच्या आराध्यवत राजे शिवछत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदीके साहेबांना वंदन करतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आज अत्यंत आनंदमय सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अलिबागचे आमदार माझे सहकारी मित्र आदरणीय महेंद्र शेठ दळवी आज आमचे नवीन आलेले आमचे सर त्याचप्रमाणे आमचे महावेर साहेब त्याचप्रमाणे आमचे तालुका प्रमुख आमच्या शहर संघटिका शहर प्रमुख त्याचप्रमाणे आज ज्यांचा पक्षप्रवेश होतो आहे ते आमचं संपूर्ण आकाचं असेल त्याचे वडील असतील धोत्रे कुटुंब ताई असतील आणि आमचे जुने सहकारी तुझं नावं घ्यायचं राहिलं माझं तेंडुलकर तेंडुलकर परंतु उपस्थित माझ्या सर्व समोर बसलेल्या लाडक्या भगिनी माझ्या संघटनेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि उपस्थित सर्व धोत्रे परिवाराच्या संबंधित संपर्कात त्यांचे असणारे सर्व जवळीक मित्रमंडळी मी पहिल्या धोत्रे आपल्याला शुभेच्छा देतो की एक फार मोठा निर्णय आज जो आपण इथे घेतलेला आहे मला वाटते ही रोह्याच्या विजयाची नांदी असू शकते कारण सकाळपर्यंत म्हणजे आत्ता जवळजवळ दहा अकरा वाजेपर्यंत सगळ्यांचे फोन येत होते त्यांना काही कार्यकर्ते येऊन भेटून गेले बरेचशा काय उलटापालटी झाल्या परंतु मानतो तुम्हाला धोत्रेना की आपला निर्णय जो काय ठरवला होता तो पक्का तेवीस तारखेला तर आम्हाला येणं क्रम प्राप्तच आहे दोघांच्या ते बघतो आम्ही आता कसं यायचं सगळेजण तेवीसच ना तेवीस जे काय आमच्या आकाशचं ना रे आकाशचा शुभविवाह आपल्याला तेवीस तारखेला नवी मुंबईला आहे आमच्या कुलकर्णींच्या तिकडं आम्ही येतो सगळे पण आता पहिला विवाह आपल्याला दोन तारखेला पण करायचा आहे आधी आणि म्हणून करता मी आज जी एवढी हिंमत दाखवलेली आहे त्याची दाद घेणं गरजेचं आहे जे जे लागल ते सहकार्य जे लागल ते आमची ताकद ही धोत्रे कुटुंबे आणि सगळ्या शिवसेनेच्या पाठीमागं इकडून अलिबाग आणि तिकडून महाड आणि तिकडून कर्जत या तिघांच्यामध्ये तुम्ही असणारे रोहकरी ह्या सगळ्यांना आमचे उस्मानबाई होते ना काय तर मंडळी आज फार समाधान वाटतंय मनोजला खरोखर धन्यवाद द्यावेच लागतील कारण रोहा बदलतोय रोहा बदलतोय हे त्यांचं घोषवाक्य मला वाटतं खरं ठरत चाललेलं आहे कारण आपण पाहिलं परवा आमच्या म्हाबळेंचाही पक्षप्रवेश आम्ही कोलाड नाक्यावर घेतला बरेचसे लोक त्याच्या अगोदर घोसाळ्याला मला वाटतं कार्यक्रम झाला त्यानंतर आमच्या खैराटकर हे ह्या सगळ्या मंडींचा एक कार्यक्रम झाला कार्यक्रम होत आहेत सगळे होत आहेत आपल्याला आता विजयामध्ये परावृत्त करायचं आहे आणि ज्यांची मक्तेदारी आहे ती मक्तेदारी संपवायची आहे त्याचं कारण की एवढी चांगली चांगली माणसं त्यांच्याकडनं का बाजूला होत आहेत हे आपल्याला हळूहळू कळायला लागलेलं ला आहे हरकत नाही आहे आज आपण प्रामाणिकपणे जे काम करतो ते करूया आणि जो विकास निधी आम्ही महाडला देतो आम्ही अलिबागला देतो त्यातला पण काही हिस्सा आम्ही तुम्हाला रोहायला देऊ हा आज आमचा तुम्हाला शब्द आहे की असं नको वाटायला की रोहा मतदारसंघ आमच्याकडे नाही आहे म्हणून आम्ही निधी देऊ शकत नाही आहे असं कोणी समजू नये पाच कोटीचा निधी मागच्या वेळेला आमच्या मोहल्ल्यामध्ये दळवींनी सांगितला कसा कसा आम्ही तो दिला याच्या पुढेही लागणारा जो काही निधी आहे तुम्ही नगरपालिका आणा नगराध्यक्ष आहे निवडून नगर आणा आणि मग बाकी जबाबदारी आमच्यावरती टाका आताची जबाबदारी जी काय तुम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे तुमचा निरोप आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांना कालच पोचलेला आहे कारण सचिन जोशी हे साहेबांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि म्हणून करता काल आकाश तुमची भेट झाली सगळे झाले माझाही फोन झाला बाकी कसलीही काळजी करायचं कारण नाही आहे आजपासून तुम्ही कामाला लागायचं बावीस आणि तेवीस पहिले हळद लावू तुला आणि नंतर लग्न लावू आणि मग ब त्या विरोधकांना काय लावायचं ते आपण लावूया परंतु जास्त दिवस लग्नामध्ये पण घालू नका कारण आता तुम्ही एवढी हिंमत केलेली आहे की घरामध्ये शुभकार्य असताना पण एक पक्षाची जबाबदारी तुम्ही स्वीकारून जे काय एवढं मोठं मन केलेलं आहे ते पुन्हा एकदा तुम्हाला साहेब निश्चितच शुभेच्छा देणं गरजेचं आहे उपस्थित माझ्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी शिवसैनिक महिला आघाडी युवासेना शिवसेना ह्यानं माझी अग्राची आणि नम्रतेची विनंती आहे की जे व्यक्ती आज आपल्याकडे तुम्हाला ताकद द्यायला इथं आलेल्या आहेत त्यांना पूर्ण ताकद आपल्या संघटनेची द्यायची आहे त्यामध्ये कुठंही काळजी करायचं कारण नाही आहे बघूया आपण आगे आगे क्या होतं आहे त्याप्रमाणे दूध का दूध आणि पाणी का पाणी तीन तारखेला आपण करून दाखवू त्यांनी स्वतःच सांगितलं आहे की तीन तारखेला आपण दाखवूया काय येते त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो शुभेच्छा व्यक्त करतो जे जे आपले नगरसेवकासाठी उमेदवार उभे राहतील आणि नगराध्यक्षपदासाठी त्यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो माझ्या दोन शब्दाला पुनारंभ देतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम